नमस्कार. काय तुझ्या मना, लेखिका अश्विनी रितेश बच्चूवार, अभिवाचन अनुराधा कर्वे. मिसेस देसाई, अहो काय हे? आदित्यचं हे असं वागणं अपेक्षित नाही. इतका हुशार समजूतदार मुलगा आणि त्याचं हे असं वाह्यात वागणं, रिडिक्युलस. प्रिन्सिपल भावे आदित्यची आई रुचा देसाई यांना ऐकवत होत्या. खाली मान घालून रुचा भावे मॅडमचं बोलणं ऐकत होती. चूक आदित्यचीच होती. शाळेच्या वॉशरूममध्ये आदित्यनी स्वतःच्या नावासोबत त्याच्या वर्गातल्या अवंतीचं नाव लिहिलं होतं. ते लिहिताना एका काम करणाऱ्या मावशींनी पाहिलं होतं आणि आदित्यची तक्रार सरळ प्रिन्सिपल मॅडमकडे केली होती. त्या संदर्भात बोलायला प्रिन्सिपल भावे यांनी रुचाला शाळेत बोलावलं होतं. आदित्यची आई रुचा देसाई एक सॉफ्टवेअर डेव्हलपर, तर वडील श्रीकांत देसाई नावाजलेले वकील. त्यामुळे अशा सुशिक्षित कुटुंबातील आदित्यचं हे असं वागणं कुणालाच अपेक्षित नव्हतं. रुचा आज ऑफिसला सुट्टी घेऊन शाळेत प्रिन्सिपल मॅडमना भेटायला आली होती. मॅडमचं बोलणं ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. आपला आदित्य हा असं वागू शकतो, राहून राहून तिला वाटत होतं. आठवीत असणारा मुलगा आणि हे असं वागणं. घरी आल्यावर तिनं घाईतच श्रीकांतला फोन लावला आणि त्याला घरी लवकर बोलावलं. श्रीकांत येईपर्यंत या विषयावर आदित्यशी काहीच बोलायचं नाही असं तिनं ठरवलं. रुचा ही आदित्यची आई असली तरीही या बापलेकाचं एक वेगळं बॉन्डिंग होतं. श्रीकांत त्याच्या पद्धतीने यावर मार्ग काढेल याची तिला खात्री होती. तरीही झाल्या प्रकरणाचा तिला भयंकर राग आला होता. श्रीकांत लवकर घरी आला. आदित्य त्यावेळी त्याच्या रूममध्ये होता. झाल्या प्रकरणामुळे आईसमोर उभं राहायची सुद्धा त्याला लाज वाटत होती. काय झालं रुचा? काय म्हणाल्या प्रिन्सिपल? कशासाठी बोलावलं होतं तुला? आल्या आल्या श्रीकांतनी विचारलं. आपल्या चिरंजीवांच्या पराक्रमाचे पाढे वाचले मॅडमनी, रागातच रुचा म्हणाली. जरा नीट समजेल असं सांग बघू, गोंधळून श्रीकांत म्हणाला. अरे शाळेच्या वॉशरूममध्ये आपल्या दिवट्यानी त्याच्या नावासमोर एका मुलीचं नाव लिहिलं. काय काय वय काय ह्यांचं, इन मीन तेरा वर्ष आणि ही थेरं त्यांची. अरे शाळेत शिकायला जाता की हे असले उद्योग करायला? रुचाच्या रागाचा आता उद्रेक झाला होता. तरी तुला सांगत होते इतके लाड नको करूस, जरा ताब्यात ठेव त्याला. पण नाही, स्वतः पण बोलायचं नाही आणि मी काही बोलले की तेही आवडत नाही. काय तर म्हणे आपला आधी हुशार आहे, समजूतदार आहे. घ्या घ्या, हुशारी आली आता अंगाशी.
अगं बास आता, किती त्रागा करून घेतीयस, श्रीकांत म्हणाला. मग काय करू, एकुलता एक मुलगा आहे आपला. किती स्वप्न पाहिली होती आपण, आदित्यला हे करू, आदित्यला ते करू. आता कसलं काय? नाही, माझंच चुकलं, करिअर करिअर करत बसले, नाही लक्ष देता आलं मुलाकडे. रुचाचे डोळे आता झरायला लागले. इनफ रुचा, अगं काय बोलतीयस, थोडंसं ओरडत श्रीकांत म्हणाला. हे बघ, चूक कोणाचीच नाही, ना तुझी ना आदित्यची. चूक असेल तर ती त्याच्या आडनिड्या वयाची आहे. या वयात मुलं अशी वागू शकतात. काही आभाळ कोसळलं नाही आहे, तू शांत राहा, मी बोलतो आधीशी. बरं मला सांग, येत्या काही महिन्यात आदित्यच्या वागण्या बोलण्यात काही फरक जाणवतोय का? किंवा तो अभ्यास करत नाही, त्याच्या मार्कावर काही परिणाम झाला आहे का? श्रीकांतने रुचाला विचारलं. नाही, अजिबात नाही. आधीचं रुटीन नेहमीसारखंच आहे. त्याचा अभ्यास, क्लासेस सगळं पहिल्यासारखं सुरू आहे. त्याच्या वागण्या बोलण्यात सुद्धा काहीच फरक जाणवत नाही, रुचा श्रीकांतला म्हणाली. ठीक आहे, मी बोलतो आधीशी, तू मात्र शांत राहा, श्रीकांतनं रुचाला आश्वस्त केलं. रात्री जेवण वगैरे झाल्यावर सहज बोलण्याच्या बहाण्याने श्रीकांत आदित्यच्या रूममध्ये आला. तसंही अधूनमधून अभ्यासाची चौकशी करायला श्रीकांत आदित्यशी बोलायचा, पण आजचं बोलणं थोडं वेगळं होतं. आदित्यवर दडपण येता कामा नये. आदनिड्या वयातील मुलाशी या अशा विषयावर बोलणं किती जबाबदारीचं आणि नाजूक काम आहे हे श्रीकांतला जाणवलं. हम्म, काय आदी, अभ्यास कसा चालू आहे? आदित्यला बोलतं करण्यासाठी श्रीकांत म्हणाला. छान चालू आहे बाबा, खाली मान घालून आदित्य म्हणाला. त्यालाही कल्पना होतीच बाबा कशासाठी आलाय. श्रीकांतला हेही समजलं. जास्त वेळ वाया न दवडता श्रीकांत म्हणाला, आदी, आज तुझी आई तुमच्या शाळेत आली होती. तुमच्या प्रिन्सिपल मॅडमनी बोलावलं होतं, तुला माहीतच आहे. प्रिन्सिपल मॅडमचं बोलणं आम्हाला समजलं, पण तुझ्या मनात काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. काय बरं झालं नेमकं, सांगशील? मृदू शब्दात श्रीकांतने विचारलं. इतका वेळ भेदरलेला आदित्य श्रीकांतच्या मृदू बोलण्यानं बोलता झाला. बाबा, अहो माझी काहीच चूक नाही. त्या नववीत असलेल्या प्रचितनं मला असं सांगितलं करायला. म्हणजे मला नाही समजलं, श्रीकांत म्हणाला. बाबा, अहो आमच्या क्लासमध्ये सगळ्या मुलामुलींना ना एकमेकांच्या नावाने चिडवतात, आदी म्हणाला. पण हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावरचे भाव श्रीकांत बारकाईनं निरखीत होता. आदित्यनी मान खाली घोतली होती आणि त्याच्या चेहऱ्यावर किंचित लाज आणि हसू यांचं संमिश्र भाव होते.
श्रीकांतला समजलं, आदित्यच्या भावविश्वात प्रेम, आकर्षण या त्याला सर्वस्वी नवीन असलेल्या भावनांचा प्रवेश झाला होता. बरं, मग पुढे? श्रीकांतनी विचारलं. बाबा, सगळ्यांना चिडवतात तसं मलाही चिडवतात अवंतीच्या नावानी. अवंतीला माझी गर्लफ्रेंड म्हणतात. श्रीकांतला किंचित हसू आलं. आपलं हसू दाबत त्यांनी विचारलं, का तिच्याच नावाने का चिडवतात? तुला आवडते का ती? सावधपणे श्रीकांतनी विचारलं. वैतागत आदित्य म्हणाला, नाही हो बाबा, काय पण काय, मला नाही आवडत ती. पण मग का चिडवतात? ती ना सारखे माझे गाल ओढत असते. म्हणते, आधी तुझे गाल खूप मऊ मऊ आहेत, हे सगळेच बघत असतात, मग त्यामुळे तिला माझी गर्लफ्रेंड म्हणतात, आधी म्हणाला. अवंती ही अगदी नर्सरीपासून आदित्यची मैत्रीण होती. त्यामुळे साहजिकच ती इतरांपेक्षा आदित्यची जुनी मैत्रीण होती. त्यामुळेच तिचं आदित्यसोबतचं वागणं जास्त मोकळेपणाचं होतं. पण या मोकळेपणाला या अडनिड्या वयातल्या मुलांनी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हे नाव दिलं होतं. बरं, हे समजलं. पण मग तू तिचं आणि तुझं नाव शाळेच्या वॉशरूममध्ये का लिहिलंस? श्रीकांतनी विचारलं. बाबा, तो नववीतला प्रचित आहे ना, तो म्हणाला, अवंती तुझी गर्लफ्रेंड आहे ना, मग असं गर्लफ्रेंडचं नाव स्वतःच्या नावासमोर म्हणजे नावासोबत वॉशरूममध्ये लिहायचं असतं. त्यांनी तसं पिक्चरमध्ये पाहिलं होतं. मला नव्हतं लिहायचं, पण प्रचित खूप मागे लागला माझ्या, मग लिहिलं. तर ते वॉशरूम साफ करणाऱ्या मावशींनी पाहिलं आणि प्रिन्सिपल मॅडमला सांगितलं. बाबा, माझी काहीच चूक नाही आहे हो, काकुळतीनं आदित्य बोलत होता. आदित्य, तुझं चुकलंच बघ. अरे, कशासाठी ऐकलंस त्या प्रचितचं? तुला देखील चूक वाटतच होतं ना. मग उद्या त्यांनी आणखी कोणतं चुकीचं काम करायला सांगितलं तर करशील का? ठामपणे नाही बोलता यायला हवं, श्रीकांत म्हणाला. हो बाबा, चुकलंच माझं, परत नाही वागणार असं. आता हा विषय तर समजला होता आणि त्याचं समाधानही झालं होतं. पण मगाशी बोलताना श्रीकांतला आदित्यला आता प्रेम, आकर्षण या भावनांचा परिचय होतो आहे असं जाणवलं होतं. त्या संदर्भात ही बोलण्याची योग्य वेळ होती. श्रीकांत पुढे म्हणाला, हे बघ आदी, तुझं हे जे वय आहे ना, त्या वयात तुला एखाद्याबद्दल प्रेम वाटणं, एखाद्याबद्दल आकर्षण वाटणं स्वाभाविक आहे. पण ते प्रेम नसून निव्वळ आकर्षण आहे हे तू समजून घेतलं पाहिजेस. आपण जेव्हा एखाद्या मॉलमध्ये जातो तेव्हा तुला तिथल्या प्रत्येक गोष्टीच आवडतात, हेही तितकंच काहीसं आहे. एखाद्याचं दिसणं, एखाद्याचं बोलणं, एखाद्याचे डोळे, एखाद्याची स्टाईल, काहीही, अगदी काहीही आवडू शकतं आणि त्यालाच तुम्ही प्रेम समजू लागता. पण ते प्रेम नसून आकर्षण आहे हेच तुम्हाला समजत नाही. तुमचं हे वय खूप नाजूक असतं. या वयात सगळं जगच तुम्हाला सुंदर भासत असतं, पण त्यामागचं भयान रूप तुम्हाला दिसत नाही. या वयात मन अस्थिर असतं, चंचल असतं. काय योग्य काय अयोग्य हे समजण्याची प्रगल्भता अजून त्यात नसते. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे समजत नाही. हे वय तुमचं अभ्यासाचं, करिअरच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं. त्यामुळे असे हे क्षणिक आकर्षणाचे खड्डे चुकवून आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. काय पटतंय का? हसून श्रीकांतनी विचारलं. हो बाबा, समजलं मला. आता मी अभ्यासाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीकडे बघणार नाही, आदित्य म्हणाला. अरे असं नाही, अभ्यासाबरोबरच तुझे छंद, तुझ्या आवडीनिवडी तितक्याच महत्त्वाच्या आहेत, श्रीकांत म्हणाला. आणि काही अडलंच तर आई आणि मी आहोतच की तुझ्याकरता कायमचे. रुचा दाराआड उभी राहून बापलेकाचं बोलणं ऐकत होती. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. ती ज्याला फार मोठा प्रश्न समजत होती तो प्रश्न श्रीकांतनी अगदी पद्धतशीर हाताळला होता. आडनिड्या वयातल्या आदित्यच्या मनावर कोणताही ओरखडा न उठता हा प्रश्न निकालात निघाला होता. आजच्या या संभाषणाने तिघांचीही मनं मोकळी झाली होती, एकत्र सांधली गेली होती.